कासारटाका महापुरुष म्हणजे मालवण धामापूर गावातील एक जागृत देवस्थान. नवसाक पावणारो ह्यो देव असा आणि या देवाची गोष्ट ऐकान शंभर टक्के तुमच्या अंगावरती काटो ह्यो येतलोच. पहिले आम्ही कासारटाक्याच्या नवसाचे गावठी कोंबे इकत घेतलो आणि दरवर्षीप्रमाणे कासारटाको करूसाठी आम्ही गाववाले निघालो धामापूर गावच्या सीमेमध्ये. या पलतडीसून त्या पलतडीत गेल्यावरती धामापूर गावची सीमा चालू होता. तर गाववाल्यांनो, मी मनोहर चव्हाण स्वागत करतोय तुमचा आणखीन एका आपल्या मालवणी मिनी व्लॉग मध्ये. कर्ली नदी होडीयेतना पार केलं तसे आम्ही येऊन पोचलो धामापूर गावच्या सीमेमध्ये. जेवण बनवता सगळा सामान आम्ही घराकडनं आणलेलो. नाना काका लगेच भात करूक लागले. मगे सगळेजण गाराण्यासाठी उभे राहिले. दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील धामापूर गावच्या सीमेमध्ये कासार टाक्यात गाराणा घालण्यात इला. गाराणा वगैरे घालून झाला तसे सोमते नवसाचे कोंबे मानव घेतले. सगळ्यांका एकदम व्यवस्थितपणे कामा वाटून दिल्याप्रमाणे सगळेजण एकदम व्यवस्थितपणे कामा करत होते. जेवण तयार होतात अवसर मी तुमका आता कासार टाक्याची गोष्ट सांगतोय. फार वर्षापूर्वी दळणवळणाची साधना नव्हती, तेव्हा धामापूर गावातील कासार मामा शेजारच्या गावात म्हणजे चौके मालवण साईडला जाऊन बांगड्यांचा व्यवसाय करून आपला घर चालवत होते आणि या गोष्टीबद्दल दरोडेखोरांका माहिती झाली. संध्याकाळच्या वेळेस कासार मामा घरी परतताना दरोडेखोरांनी त्यांच्याकडचे पैसे वगैरे काढून घेतल्याने आणि त्यांची हत्या केल्याने. काही दिवसांत त्या रस्त्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांका कासार मामांचो अतृप्त आत्मा दिसाक लागलो व त्या वाटसरूंची मदत करूक लागलो. या घटनेच्या नंतर थैसर होणारे चोरीमारी, लुटमारीचे प्रकार कायमचे बंद झाले. यानंतर लोक कासार मामांका नवस करूक लागले आणि ते पूर्ण होऊक लागले. कासार मामांका मटण आवडायचा, त्यामुळे हैसर बकऱ्यांचो आणि कोंबड्या. कासारटाका महापुरुष म्हणजे मालवण धामापूर गावातील एक जागृत देवस्थान. नवसाक पावणारो ह्यो देव असा आणि या देवाची गोष्ट ऐकान शंभर टक्के तुमच्या अंगावरती काटो ह्यो येतलोच.